नको आम्हाला महालातला, नको आम्हाला राजवाड्यातला, आम्हाला जो उद्याचा लोकप्रतिनिधी हवा आहे ना तो संघर्षाच्या मैदानातला. शेतकऱ्यांच्या जगतातलं राजू शेट्टींचं कार्य पाहिल्यानंतर आम्हाला मुक्त हस्ते या लोकांनी आम्हाला मदत करावी. हातकणंगलेची लोकसभा ज्या पद्धतीनं आम्ही स्वबळावरती लढवणार आहे तशीच कोल्हापूर लोकसभेची ही उमेदवारी स्वबळावरतीच असणार आहे.
कोल्हापूर हातकणंगले लोकसभा जागेसाठी महाविकास आघाडीनं एका जागी नवा उमेदवार देण्याची तयारी केली. दोन्ही जागांसाठी आता तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे. या नव्या उमेदवारामुळे हातकणंगले जागेसाठी शिंदे गटाचे विद्यमान खासदार धैर्यशील माने आणि राजू शेट्टी यांचाही कस लागणार असंच दिसतंय. तर कोल्हापूरच्या लोकसभा जागेसाठी महाविकास आघाडीकडून शाहू महाराज यांची उमेदवारी निश्चित केली आहे. तर महायुती यांच्याकडून शिंदे गटाचे विद्यमान खासदार संजय मंडलिक हेच उतरण्याची शक्यता आहे. तरीही भाजपकडून समरजित घाटगे यांच्यासह इतर उमेदवारांची चाचपणीही सुरूच आहे. कोल्हापुरातील दुसरी जागा हातकणंगले लोकसभा मतदारसंघ या ठिकाणी स्वाभिमानी संघटनेचे राजू शेट्टी आणि शिंदे गटाचे खासदार धैर्यशील माने यांच्यात लढत होणार हे निश्चित आहे. परंतु माने यांच्या जागीही भाजपकडून शौमिका महाडिक यांच्या नावाची चर्चा होते. दोन्ही जागेचे उमेदवार नेमके कोण आहेत हे अजूनही गुलदस्त्यात आहे. त्याचवेळी राजू शेट्टी हे काही मविआला पाठिंबा देण्यास अजून तयार नाहीत. त्यामुळे हातकणंगले जागेसाठी आता मविआ नवीन उमेदवार शोधत असल्याची चर्चा आहे आणि त्याच संदर्भात बुधवारी मविआची बैठक देखील पार पडली. परंतु अजूनही स्वाभिमानी आपण स्वबळावरच लढणार या निर्णयावरती ठाम आहे.
दोन हजार नऊ ला जेव्हा माननीय राजू शेट्टी यांनी हातकणंगलेची लोकसभा लढवली त्यावेळेला आम्ही कुणाबरोबरही नव्हतो, त्यावेळेला आमचा विजय झालेलाच होता. दोन हजार चौदाला भूमिका बदलली, दोन हजार एकोणीसला भूमिका बदलली, त्याचं मी समर्थन करणार नाही, कारण हा इतिहास झालेला आहे, हा घडून गेलेला आहे. पण या वेळेला सामान्य माणसाचंच मत असं आहे की तुम्ही कोणत्याही पक्षाबरोबर न जाता स्वतंत्रपणानं लढा. पण राजकारणाचे संदर्भ तुम्ही जाणताय, मी जाणतोय, ह्या व्यवस्थेतला तिसरा माणूस जाणतोय, त्याला असं वाटतं की आम्ही कुणाबरोबर तरी जावं. हा विचार त्या सामान्य माणसाचा अयोग्य आहे असा माझा दावा नाही, पण आमची आजही भावना आहे की गेली पंचवीस वर्षातलं शेतकऱ्यांच्या जगतातलं राजू शेट्टींचं कार्य पाहिल्यानंतर आम्हाला मुक्त हस्ते या लोकांनी आम्हाला मदत करावी, सहकार्य करावं आणि त्या मदतीच्या मोबदल्यामध्ये आम्ही त्यांचा पैरा सगळ्या महाराष्ट्रामध्ये फेडणार आहोत. पण जर कदाचित असा उमेदवार द्यायचाच जर निर्णय झाला तरी आम्ही घाबरणार नाही किंवा रणांगणातून आम्ही पळवाट काढणार नाही. या महाराष्ट्रामध्ये ज्या सहा जागा लढवायचा आम्ही निर्णय घेतलेला आहे त्या जागा आम्ही लढवणार आहोत, एवढं निश्चित. एक तर स्वाभिमानी शेतकरी संघटना ही महायुतीची विरोधक नाही आणि महाविकास आघाडीची ती समर्थक नाही.
आमचे शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे काही प्रश्न घेऊन गेली पंचवीस वर्ष ही संघटना रस्त्यावरती आहे हे आपण पाहताय. काल कोल्हापूरमध्ये झालेला निर्णय जो आहे तो जिल्हा पातळीवरच्या कार्यकर्त्यांचा निर्णय आहे. अजूनही राज्यव्यापी नेत्यांचे काही निर्णय त्यांनी हातामध्ये राखून ठेवलेले आहेत. आम्हाला जे कोणी सहकार्य करतील त्यांना आम्ही महाराष्ट्रामध्ये सहकार्य करू ही आमची भावना आहे, पण आम्ही एकला चलोरेच जाणार.
तर हातकणंगले या ठिकाणी स्वबळावर निवडणूक लढवणार हे ठरलं असून कोल्हापूर लोकसभा या जागेवरून स्वतः प्राध्यापक जालंधर पाटील हे रणांगणात उतरणार आहेत. एकीकडे शाहू महाराज आणि दुसरीकडे संजय मंडलिक अशी लढत असताना स्वाभिमानीच्या तिसऱ्या उमेदवारामुळे इथंही तिरंगी लढतच होणार आहे.
नाही, हातकणंगलेची लोकसभा ज्या पद्धतीनं आम्ही स्वबळावरती लढवणार आहे तशीच कोल्हापूर लोकसभेची ही उमेदवारी स्वबळावरतीच असणार आहे. या युद्धामध्ये पुन्हा फायद्या तोट्याचा विचार नाही, लक्षामध्ये घ्या. आमचा जो विचार आहे ना तो या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा विचार. लोकसभेच्या संदर्भातली घोषणा ही यावर्षीच्या ऊस परिषदेमध्येच केलेली होती. त्या अनुषंगानं परवाच्या एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंतीच्या निमित्तानं माझ्या वाढदिवसाचं औचित्य साधून जिल्ह्यामध्ये एक शंभर बोर्ड ही लोकसभा लढवणार आम्ही असल्याचे मी लावलेलेच आहेत आणि त्याच्यावरती आजही आम्ही ठाम आहोत. आमचा जो लोकप्रतिनिधी असेल ना तो चोवीस तास लोकांच्यासाठी उपलब्ध व्हायला पाहिजे. सामान्यातल्या सामान्य माणसानं सुद्धा रात्री बारा एक वाजता जरी फोन केला तरी आमच्या लोकप्रतिनिधीनं तो उचलला पाहिजे. म्हणून नको आम्हाला महालातला, नको आम्हाला राजवाड्यातला, आम्हाला जो उद्याचा लोकप्रतिनिधी हवा आहे ना तो संघर्षाच्या मैदानातला हवा आहे. तो आम्हाला धनदांडगा नको आणि तो आम्हाला राजवाड्यातला महालातला सुद्धा नको. ही आमची या पाठीमागची आग्रही. शाहू महाराजांना आम्ही नाकारत नाही. शाहू महाराज हे कोल्हापूरचं भूषण आहे. ते कोल्हापुरातल्याच नव्हे तर तमाम महाराष्ट्रातल्या सामान्य माणसाचं दैवत आहे, त्याला आमचा कदापि विरोध नाही. पण भूमिका अशी आहे की आम्हाला संघर्षाच्या मैदानातला लोकप्रतिनिधी हवा, तो चोवीस तास सामान्यातल्या सामान्य माणसाला उपलब्ध होणारा हवा. आज एक आदर किंवा निष्ठा म्हणून राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्याकडे आम्ही या आदरानं पाहतो, त्यांचं स्थान किंवा त्यांचं मोल कदापि कमी होणार नाही. मग परत आणखी खासदारकीसाठी त्यांनी या प्रवाहामध्ये यावंच का, हा साधारणतः एक नाही म्हटलं तरी सामान्य माणूस म्हणून आम्हाला अस्वस्थ करणारा प्रश्न आहे आणि तो असणार.
कोल्हापूर हातकणंगले या दोन्ही जागांसाठी तिरंगी लढत पाहायला मिळणार असून मविआ आणि महायुती यांच्या उमेदवारांची अजून घोषणा व्हायची आहे. असं असलं तरी स्वाभिमानीने स्वबळावर निवडणूक लढवण्याचा निर्धार पक्का केलाय. आता शेतकरी आणि सर्वसामान्य नागरिक स्वाभिमानीच्या पाठीमागे किती बळ देणार हे येत्या निवडणुकीत पाहायला मिळेलच. Lokmat डॉट कॉमसाठी कोल्हापूरहून मी दुर्वा दळवी.